मैत्रिणींनो, आज बनवूया आपण तळलेले बाप्पासाठी मोदक. त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला, एक वाटी तांदूळाचे पीठ घेतले, चिमूटभर नमक टाकले आणि एक छोटा चमचा रवा घातला. आता हे दूध आपल्याला दुधाने भिजवून घ्यायचे, जेवढे दूध लागेल तेवढे. दूध कोमट हवे म्हणजे पीठ चांगले फुलते. घट्ट मळून 15 मिनटं झाकून ठेवायचे. आपण मोदकचे सारण करणार आहोत, त्यासाठी खोबऱ्याचा किस घेऊया. थोडा मिक्सरमधून मी काढून घेतला. 2 वाटी आपला खोबऱ्याचा किस आहे, पाव वाटी गूळ, पाव वाटी पिठी साखर, जायफळ पावडर एक छोटा चमचा, वेलची पूड एक छोटा चमचा, तांदूळाच्या पिठाने पारी लाटून घ्यायची छोटी आणि सारण टाकून आपल्याला या प्रकारे बंद करायचं. जास्तीचं वरचं पीठ काढून घ्यायचं. झाला मोदक तयार. मोदक तळून घेऊया. छान मंद आचेवर तळायचे, म्हणजे आतून बाहेरून चांगले तळून होतात.
मैत्रिणींनो, आज आपण बाप्पाच्या भोगसाठी 101 51 मोदक करायचे आहेत. वेळ नाही, कमी वेळ आहे. अशा वेळेस आपण तळणाचे मोदक करू शकतो. हे मोदक मी आज बनवले, तुम्हीही बनवा. कसे झाले ते मला कमेंट्समध्ये सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.